नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण बघणार आहोत. कांदा भावासंदर्भातील आणि लोकसभा निवडणुकीसंदर्भातील महत्त्वाची अपडेट आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कांद्याच्या पट्ट्यातील विद्यमान खासदारांना दणका, वाट्याला आला पराभव. कशामुळे आला आता तुम्हाला सांगायची तर गरज नाही, परंतु सविस्तर संपूर्ण हा व्हिडिओ बघा, नंतर तुम्हाला कळणार आहे सविस्तर काय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. स्क्रीन बघू शकता, कांदा पट्ट्यातील विद्यमान खासदारांना दणका, वाट्याला पराभव. तर महाराष्ट्रातील कांदा उत्पादक पट्ट्यात शेतकऱ्यांनी नाराजी भाजपला चांगलीच भोवली असून या ठिकाणी विद्यमान खासदारांना पराभवाचे धनी व्हावे लागले आहे. दुसरीकडे दिल्ली दरबारी आणि कांद्याची बाजू लावून धरणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदारांना मात्र मोठ्या मताधिक्याने संसदेत जाण्याची संधी या ठिकाणी जनमताने दिली आहे. आणि साहजिकच यावरून यंदाच्या लोकसभा निवडणुकीत कांदा हा सर्वाधिक महत्त्वपूर्ण आणि परिणामकारक मुद्दा ठरला आहे. जवळपास बडे बडे चार पाच नेते भाजपचे मंत्री राहिलेले नेते या ठिकाणी कुठे कांद्याने तर कुठे मराठा आरक्षणाने पाडले आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी एकंदरीत म्हणायचे सांगायचे झाले तर बीडमध्ये सुद्धा या ठिकाणी जे काही शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे आहेत ते निवडून आलेले आहे आणि त्यांच्या विरोधात या ठिकाणी पंकजा मुंडे होते, ते सध्या या ठिकाणी पराभूत झालेले आहे. खरं तर या ठिकाणी बघितलं मराठा आरक्षणाचा त्या ठिकाणी प्रभाव दिसून आला आणि नाशिक आणि दिंडोरी भागामध्ये सुद्धा जे काही या ठिकाणी राहिलेले मंत्री आहे जसे की भारती पवार, त्याच मित्रांनो या ठिकाणी बघितलं तर दिंडोरी विधानसभामध्ये सुद्धा या ठिकाणी कशी चित्रे तुम्ही सांगायचे बघायचे आणि नाशिकमध्ये या ठिकाणी राजाराम वाजे हे आलेले आहे. तर या बघू शकता अशा प्रकारची सद्यस्थिती आहे. सामाजिक यावरून यंदाच्या लोकसभा निवडणूक कांदा सर्वाधिक महत्त्वपूर्ण आणि परिणामकारक मुद्दा ठरला आहे, कारण की निवडणुकीपूर्वी तुम्ही निर्यातबंदी करताय, जाचक अटी सरकारवर लावताय, त्यामुळे हे असं होणं साहजिकच आहे. कांद्याचे दर वाढल्याने दिल्लीत काही ठिकाणी तर कांद्यावरून या ठिकाणी वांदा केला, कांद्यानं वांदा केला, तर काही ठिकाणी मराठा आरक्षणास आरक्षणामुळे वांदा झाला आहे. कारण या ठिकाणी बघितलं या सरकारने खूप कांद्यासंदर्भात वेगवेगळे निर्णय घेतले, परंतु शेतकरी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हिताचा एकही निर्णय कांद्यासंदर्भात घेतलेला नाही. कांद्याचे दर वाढल्याने दिल्लीतले भाजप सरकार भाजपने राज्य सरकार कोसळल्यानंतर कांदा हा कायद्याचा काय कायमचा राजकीय मुद्दा बनला. कांद्याचे दर वाढल्यास निवडणुकीत फटका बसतो हे गृहीत धरून नेहमीच कांद्याचे दर रोखून धरण्याचा भर देण्यात आला. यंदाच्या निवडणुकीत मात्र कांद्याचे दर रोखून धरल्यामुळे शेतकऱ्यांचेही नुकसान होणारे नुकसान राजका राजकारणाच्या लक्षात आणून देण्यासाठी कांदा उत्पादन चांगलाच चंग बांधला होता. आणि <clears throat> अखेर कांदा उत्पादक पट्ट्या शेतकऱ्यांनी भाजप विरोधात कौल देत भाजपच्या उमेदवारांना पराभव पराभवाची धूळ चाटली आहे चारली आहे. कांद्याचे दर वाढल्याने ग्राहक नाराज होऊन राजकीय नुकसान होते, त्याच पद्धतीने कांद्याचे दर पाडून शेतकरीही नाराज होऊन त्यामुळेही राजकीय नुकसान होऊ शकते असे दाखवून देण्या देण्यासाठी ही निवडणूक शेतकऱ्यांनी अक्षरशः हातात घेतल्याचे दिसून आले. धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून.